राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहत आहात Maharashtra shahi news. आज आपण असा एक गणपती पाहणार आहोत की ज्याचे दर्शन घेतल्याविना आपली अष्टविनायक यात्रा अपूर्ण राहते, तर अष्टविनायक दर्शन सफल होत नाही. असेही एक अष्टविनायक तीर्थक्षेत्रापैकी एक तीर्थक्षेत्र पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातून मंचर भीमाशंकर रस्त्याने प्रवास करताना सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत हिरव्यागार निसर्गाने नटलेलं वडगाव काशिंबेग गाव. या गावच्या दक्षिणेकडील डोंगरावरील खडकामध्ये स्वयंभू प्रकट झालेली 3 फुटाची गणेशाची सोंड असलेली गणेश मूर्ती आहे. हे पेशवेकालीन मंदिर असून थोरले बाजीराव पेशवे यांच्या पत्नी काशीबाई या गणपतीच्या निस्सीम भक्त होत्या. तर मंदिर म्हणजे त्यांचे देवघर होते. जागृत देवस्थान म्हणून श्री स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपती तीर्थक्षेत्र अलीकडे फारच प्रचलित होतंय. हे मंदिर पुरातत्व मंदिर क्षेत्राच्या निगराणीत असल्याने गावकरी व ट्रस्टींना यात बदल करता येत नाही. तर नवसाला पावणारे श्री गणेश हे मांगल्याचे प्रतीक असणारे दैवत आहे. लेण्याद्री येथील गिरिजात्मक गणरायाला सोंड नसून त्याच्या पाठीची पूजा केली जाते. तर येथील ही स्वयंभू गणेशाची सोंड लेण्याद्रीच्या गिरिजात्मक गणपतीची आहे. याबाबतचा उल्लेख गणेश कोश व संस्कृत कोश या ग्रंथामध्ये आढळतो. येथील गणपती लेण्याद्रीचे अर्धपीठ मानले जाते. तर 400 वर्षापूर्वी हेमाडपंथी पद्धतीने काळ्या दगडात बांधकाम केलेले हे मंदिर पेशवेकालीन मंदिर आहे. स्वतः पेशवे या मंदिराच्या दर्शनासाठी इथे येत असत. दरवर्षी तेलवातीसाठी 1 रुपया देत असत. पेशव्यांनी या मंदिराला शाही खजान्यातून इनामे देखील दिली होती. पेशवाईनंतर इंग्रजांनी देखील सन 1852 साली इनाम कमिशन नेमले. तर इनाम कमिशनने या मंदिराची सनद तपासून त्यानुसार 15 एप्रिल 1875 रोजी सनद देऊन ही 1 रुपया मदत चालूच ठेवली. या गणपतीचे विशेष म्हणजे हा गणपती फक्त सोंडरूपी आहे, तर ही सोंड स्वयंभूपणे प्रकट झाली आहे. देशात अशा प्रकारची मूर्ती फक्त येथेच आढळते, तर त्या स्वयंभू गणपती या नावाने ओळखले जाते. या गणेशाचे दर्शन घेतल्याशिवाय आपल्या अष्टविनायकाची यात्रा पूर्ण होत नाही अशी आख्यायिका आहे. तर चला गणपती बाप्पाची आराधना करूया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वथा. Bureau report, Maharashtra Shahi news, Vadgaon Kashimbek.
आता ह्या गणपतीचा जे भाग आहे, आता याला जे म्हणतात ना स्वयंभू मोरेश्वर गणपती बरं का, कारण की हे लेण्याद्रीचा भाग आहे.
हाँ. अच्छा, फाईल मारने का है क्या?
आता पहिले इथले लोक सांगतात पुरातन म्हणून, समजा एका लेडीजला त्या समजा एका गुरुजीनं प्रसाद म्हणून दिलता, तर ते प्रसाद म्हणून तिनं इथे इथपर्यंत आली ती.
ठीक है ना, घिस के फाईल मारके तो उनको बोलो ना, आधा घंटे में आ रहा हूँ.
मग तिला ज्यावेळेस प्रसाद दिला त्यावेळेस तिला सांगितलं की पाठीमागं फिरून बघू नको म्हणून, तर बघू नको म्हणून सांगितलं.
मार रहा हूँ ना, फोन उचल.
ती इथपर्यंत आली, तर इथपर्यंत आल्यावर तिला कशाच तरी आवाज आला, समजा पाण्याचा याचा आवाज आला तिला. तर तिनं पाठीमागं फिरून पाहिलं तर जे प्रसाद होता ते नारळाचा, ते तिच्या हातातून गायब झाला.
नाही ते
गायब होऊन मग ह्या खडकातून ऑटोमॅटिक सोंड प्रगट झाली.
ए भानू,
मग प्रगट झाली तर मग तिला ते वाटलं की प्रसाद कुठे आहे, तर मग त्यावेळेस तिला वाटलं की प्रसाद म्हणजे गणपतीच आहे, म्हणून मग तिनं ते काय केलं, मग ह्या गणपतीला नमस्कार केला.
तर भानूला म्हणा त्या मावशीकडे तो गोदवार मारायला कोणाला? सूरजला.
आणि ही ज्यावेळेस जे आहे आता हे 400 वर्षापूर्वीची आहे, पण आता याच्यात गणित असं आहे की आता हे जे खडकातून म्हणजे जे खडक दिसतंय ना, या खडकातून स्वयंभू प्रगट झालेले ते गणपती, म्हणून यांना स्वयंभू मोरेश्वर असं म्हणलेलं आहे.
बर, चालेल चालेल चालेल, बघा मी जरा दुसरा कार्यक्रम होत आहे, बघा तुम्ही ॲडजस्ट करा काय असेल.
आणि यांचा म्हणजे अर्धपीठच आहे हे, अर्धपीठ लेण्याद्रीला आहे, हे अर्धपीठ आहे, अर्धपीठ लेण्याद्रीचं आहे, म्हणून याला स्वयंभू म्हणल्या गेलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे.
असं आहे.
वडगाव काशिंबेग, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणा येथील स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपती.
हां.
लेण्याद्रीला पाठीची पूजा करतात, इथं सोंडेची पूजा करतात. दोन्ही एकच आहे, दोन्ही मिळून एकच आहे. हा अष्टविनायक केल्यानंतर गणपतीचं हे स्वयंभू मोरयाचं दर्शन घ्यावं लागतं. आपल्याला अष्टविनायक करायचं आहे तरी पहिलं अगोदर दर्शन घ्यायचं आणि तिकून जरी करून आले तरी आपल्या इथं दर्शन घ्यायचं. स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपती.
हे किती वर्ष हां.
हां, खडकातून प्रगट झालेली मूर्त हे स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपती.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.